सीना नदीला समुद्राचं स्वरूप, गावात शिरलं पाणी, जनजीवन विस्कळीत. मंगळवारी रात्री झालेल्या सीना पाणलोट क्षेत्रात पावसामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या सीना नदीला समुद्राचं स्वरूप आल्याचं चित्र दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातल्या सीना नदीला आलेल्या पुराचं पाणी मोहोळ तालुक्यातल्या अनेक गावात शिरल्याचं दिसतंय. अशातच मोहोळ तालुक्यातील मुंढेवाडी गावामध्ये मंगळवारी दुपारी पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झाले. गावातल्या अनेक घरात पाणी शिरले. अनेक घरातल्या अन्नधान्याचं अतोनात नुकसान झाले. त्याचबरोबर शेतातल्या पिकांचं देखील नुकसान झाले. आम्हाला प्रशासनानं सहकार्य करावं आणि आम्हाला पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. त्याचबरोबर सीना नदीला आलेल्या पुरामुळे मोहोळ तालुक्यातल्या मुंढेवाडी गावचा पूल पाण्याखाली गेला असून मुंढेवाडी, अर्जुनसोंड, लांबोटी, सावळेश्वर, पोफळी अशा अनेक गावांचा संपर्क तुटलाय. न्यूजशाहीचे सोलापूर प्रतिनिधी गणेश चौगले यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, अ, न्यूजशाही चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मोहोळ तालुक्यातील मुंढेवाडी इथं आलेलो आहोत आणि सीना नदीला महापुराचं दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक जीवनवस्तू पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत, अनेकांची घरं इथं उद्ध्वस्त झालेली आपल्याला दिसत आहेत. इथं काय आता ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाव काय आपलं?
अ, गणेश भागवत व्यवहारे, अ, मुंडेवाडी गाव आहे मोहोळ तालुक्यामध्ये.
बर.
आता पुराची परिस्थिती एवढी भयानक आहे आणि पाण्याचा फ्लो एवढा जोरात आहे की पाच पाच मिनिटाला दोन दोन फूट तीन तीन फूट पाणी या ठिकाणी वाढत आहे आणि भयानक परिस्थिती उद्भवू शकते. दोन हजार वीसच्या टायमाला जेवढं पाणी आलं होतं तो रेकॉर्ड मोडून या ठिकाणी आता पाणी सध्या त्याच्यापेक्षा दोन तीन फुटाने जास्त आता या अ, दोन अ, वाजाच्या टायमिंगला या ठिकाणी झालेलं आहे.
बरं, मला सांगा पाण्याची परिस्थिती आता सध्या काय आणि अ, गावाच्या वतीनं काय चालू आहे का अ, बचाव कार्य वगैरे?
अ, ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं पोलीस पाटील आहेत, ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, त्यांच्या वतीनं जे क- कडेची जी आता एक अ, सात आठ घरं आमची पाण्यामध्ये आहेत, त्या घरातील पूर्ण सामान काढून या ठिकाणी आम्ही ट- वरल्या बाजूला ट्रान्सफर करत आहोत आणि त्यांच्या राहण्याची वगैरे शाळामध्ये ही सोय शासनाने आम्हाला केलेली आहे. त्याचा या ठिकाणी अ, सर्वजण अ, सात आठ घरात.
पाऊस, माझं वय सध्या ऐंशी वय आहे. ऐंशी वयामध्ये एकदा ते दोनदा आले, पण ही सगळ्यात रेकॉर्ड तोडणारं पाणी आलेलं आहे नदीला, त्यामुळे भयानक परिस्थिती अ, उद्भवलेली आहे. वाईट.
काय म्हणजे आता सरकारकडे आव्हान काय करायचं तुम्ही?
सरकारने काय, शासनानं मदत केली पाहिजे ना. अ, काय शेतकऱ्याचे नुकसान, पीक नुकसान झाले आहे, घराची पडझडी झालेली आहे, त्याच्यासाठी अ, शासनानं मदत करायला पाहिजे.
तर अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक अ, घरांचं नुकसान झालंय, खाण्याच्या जे काय अ, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या देखील पाण्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. आपण पाहू शकतो की पाण्याचा प्रवाह किती अ, जोरात आहे आणि अ, ज्या काही वस्तू आहेत त्या सध्या आता सुद्धा पाण्यामध्ये पडलेल्या दिसत आहेत आपल्याला.
देवळाचे.
मंदिर पाण्यात आहे बघा इथे.
अं, जे आपलं मारुती मंदिर आहे ते मंदिर देखील आता पाण्यामध्ये आहे.
मारुतीचं मंदिर. लाईट दोन.
लाईटीचा लाईटीचे सध्या पोल सुद्धा आता पाण्यामध्ये पडलेले आहेत. अं, मुंडेवाडी लाईट मुंडेवाडीमध्ये लाईटीचा सुद्धा आता प्रॉब्लेम आहे. News Shahi News चॅनलसाठी मी गणेश चौगुले, सोलापूर.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.